विट्यात ईव्हीएम हटाव, देश बचाव, संविधान बचाव जनआंदोलन. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीचे निकाल कमालीचे अविश्वसनीय आणि अनाकलनीय लागले आहेत. राज्यभर ईव्हीएम घोटाळा झाला असल्याची संतप्त भावना समस्त जनतेमध्ये पसरलेली आहे. या पार्श्वभूमीवर ॲडव्होकेट वैभवदादा सदाशिवराव पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष व सर्व अपक्ष उमेदवार यांच्याकडून विट्यातील तहसील कार्यालयासमोर उद्या बुधवार सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून एक दिवसीय लाक्षणिक धरणे व उपोषण आंदोलन करण्यात येत आहे. सकाळी दहा वाजता लोकनेते हनुमंतराव पाटील प्राथमिक विद्या मंदिरानजीकच्या श्री चौंडेश्वरी चौकात एकत्र जमून सर्व नेते व कार्यकर्ते मोर्चाने तहसील कार्यालयासमोरील उपोषण मंडपात जाऊन दिवसभरच्या धरणे आंदोलनात सहभागी होणार आहेत. ईव्हीएम हटवून देश व संविधान वाचवण्यासाठीच्या या आंदोलनात नागरिकांनी बहुसंख्येने सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले आहे. Bureau report, Marathi Times.